नमस्कार, Trishala Mallade recipe चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजची आपली रेसिपी आहे तांदळाची खीर. इंद्रायणी तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवले होते. आता तांदूळ मिक्सरमधून जाडसर वाटून घेऊया. तांदूळ जाडसर वाटून घेतले. गॅसवरती कढईमध्ये 2 चमचे तूप गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये बदाम व पिस्त्याचे काप, काजूचे तुकडे, थोडेसे बेदाणे घालून थोडेसे व्यवस्थित हलवून भाजून घेऊ. नंतर त्यामध्ये बारीक केलेले तांदूळ घालू. तांदूळ 2 मिनिटे छान भाजून घेऊ. नंतर खोबऱ्याचा किस घालून थोडेसे भाजून घेऊया. त्यामध्ये 3 पेढे मॅश केलेले घालून व्यवस्थित हलवून मिक्स करून घेऊया. नंतर त्यामध्ये अर्धा लिटर दूध घालूया. मिक्स करून घेऊ. खीर थोडेसे शिजवून घेऊया. खीर सतत हलवत मंद आचेवर छान शिजवून घेऊया. त्यामध्ये अर्धा कप साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खीर थोडा वेळ छान शिजवून घेऊया. नंतर त्यामध्ये वेलची पूड घालून मिक्स करावे. व थोडेसे केशर घालून मिक्स करून घेणे. खीर आपण थोडा वेळ शिजवून घेऊ. मंद आचेवरती खीर छान शिजली आहे. सर्वांना गरमागरम खीर खाण्यासाठी द्या. खीर खाण्यासाठी बाउलमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करणे.
तांदळाची खीर ही रेसिपी आपल्याला आवडल्यास आपण माझे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.